मुंब्रा पोलीस स्टेशन एन.डी.पी.एस पथकास मोठे यश. अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या गुन्हेगारास शिताफीने ताब्यात घेऊन त्याच्याकडून 2 किलो 205 ग्रॅम चरस, 1 करोड 10 लाख 25 हजार रकमेचा अंमली पदार्थ जप्त. मुन्स पोलीस स्टेशन, ठाणे शहर हद्दीत अंमली पदार्थाची विक्री व सेवन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अनिल शिंदे यांनी मुंब्रा पोलीस स्टेशनचे एन.डी.पी.एस पथकातील अधिकारी व अंमलदार यांना आदेशित केले. त्या अनुषंगाने मुंब्रा पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक केदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव व पथकाने मुंब्रा पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना काळसेकर परिसरातील ऐरोली मुंब्रा बीजयोग दयाजवळ कौसा मुंब्रा, तालुका जिल्हा ठाणे येथे निर्जन ठिकाणी एक इसम संशयितरित्या उभा असल्याचे दिसल्याने पोलीस पथक त्याच्याजवळ गेले असता सदर इसम त्या ठिकाणाहून पळून जाऊ लागल्याने पोलीस पथकाने नमूद इसमाचा पाठलाग करून शिताफीने ताब्यात घेतले. विरोधात गुन्हा नोंद करण्यात आलाय. नमूद आरोपीस या नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली असून एकूण 3 कोटी 41 लाख 5 हजार किमतीचा अंमली पदार्थ जप्त करण्यात यश आले आहे.
कॉन्फरन्स ठेवलेली आहे, नेमकं काय कारण आहे आणि काय किती मालमत्ता भेटलेला आहे?
मुंब्रा पोलीस स्टेशनचे जे एन.डी.पी.एस पथक आहे त्यांनी एन.डी.पी.एस कारवाई केलेली आहे. त्यांनी मोठ्या प्रमाणात म्हणजे 2 किलो 205 ग्रॅम चरस जे आहे, ज्याची किंमत 1 करोड 10 लाख 25 हजार रुपये आहे, हा मुद्देमाल जप्त केलेला आहे. तर मुंब्रा पोलीस स्टेशनचे एन.डी.पी.एस सेलचे अधिकारी आहेत सपोनी केदार आणि सपोनी जाधव आणि त्यांचे पथक हे मुंब्रा पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना काळसेकर परिसरामध्ये ऐरोली मुंब्रा ब्रिज बोगद्याजवळ त्यांना एका निर्जन स्थळी एक इसम संशयितरित्या उभा असताना दिसला. त्याच्याजवळ गेले असता तो तिथून पळून जाऊ लागला. त्याच्यामुळे त्यांना संशय आल्याने त्यांनी त्याला ताब्यात घेतले आणि मुंब्रा पोलीस स्टेशनचे पोनी पगार यांना तात्काळ घटनास्थळी बोलवले आणि त्यांच्या उपस्थितीत त्यांनी त्याची झडती घेतली असता त्याच्याकडून 2 किलो 205 ग्रॅम चरस, ज्याची किंमत 1 कोटी 10 लाख 25 हजार रुपये आहे, एवढ्या रकमेचा जो आहे अंमली पदार्थ जप्त केलेला आहे. आणि त्या आरोपीचं नाव आहे मोहम्मद हारून हजरत अली सिद्दकी, राहणार मुंब्रा. त्याच्यावरती गुन्हा रजिस्टर क्रमांक 1988/2025 एन.डी.पी.एस ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या आरोपीला कोर्टात हजर केल्यानंतर मान्य कोर्टाने त्याला 8 डिसेंबरपर्यंत PCR दिलेला आहे.
मॅडम, जप्त केलेला मॅडोफ्रिन शहरात कोणत्या मार्गाने आणलं जात होतं?
आता हा जो आहे तो जम्मू काश्मीर राज्यातून विक्रीसाठी घेऊन येत असल्याचं आपल्या प्रथमदर्शनी तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे आणि या आरोपीविरुद्ध अजमेर, राजस्थान या ठिकाणी देखील गुन्हा दाखल झालेला आहे. आधीचा पूर्वचा त्याचा रेकॉर्ड आहे आणि याचा देखील आपण अजून तपास करत आहोत.
मॅडम, अटकेतील जे आरोपी आहे कोणत्या ड्रग रॅकेटशी जोडलेला आहे?
त्याचा आपण तपास करत आहोत.
ही कारवाई पोलिसांनी किती दिवसापासून ट्रॅक केली होती?
तपासांती ट्रॅक केलेली नव्हती, चान्स रेड आपल्याला मिळालेली आहे. आपल्याला संशयित आरोपी मिळाल्यानंतर आपण त्याची झडती घेतलेली आहे.
मॅडम, परिसरातून अजून कोणते साथीदार किंवा मुख्य पुरवठा शोधले जात आहेत का?
आपण त्याचा शोध घेत आहोत. सध्या तरी एकच आरोपी आपल्या अटकेमध्ये आहे.
आणि पुढील तपासी जी दिशा आहे, फॉरेन्सिक व नेटवर्क तपास कशी राबवली जाणार आहे?
फॉरेन्सिक तपास आपण जे आहे रेड केल्यानंतर केलेला आहे आणि त्याचे जे आहे सॅम्पल्स वगैरे आपण तपासण्यासाठी पाठवू आणि त्यानंतर जो रिपोर्ट येईल त्यानुसार पुढील तपास आपण करू.
याच्यावर पहिला कुठले गुन्हे दाखल वगैरे आहेत का?
त्याचा आपण रेकॉर्ड तपासत आहोत. सध्या तरी अजमेर राजस्थान इकडचा त्याच्याकडे गुन्हा आहे एवढा आपल्या तपासात निष्पन्न झालेला आहे.
Thank you ma'am.
आरोपी दिखाएंगे ना अभी.
ठीक आहे.
वो निकालने में गिरा बोला.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.